ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली, साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित झालेले शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे तसेच त्यांना साथ देणाऱ्या संस्थामाता सौ सुशिलादेवी साळुंखे व ज्यांचं नाव आपल्या संस्थेला दिलेलं आहे असे श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला वंदन करून, विद्यार्थिनींनो, आज शारदीय नवरात्रमधला हा पाचवा दिवस आहे आणि हे पाचवे पाचवे पुष्प गुंफण्यासाठी आपल्या इथे अनेक मान्यवर इथं आपल्याला उपस्थित झालेले दिसत आहेत. पहा, नवीन चेहरे तुम्हाला इथं दिसत आहेत, काही परिचयाचा पण एक दोन चेहरा तुम्हाला इथं दिसतोय पहा. तर आजच्या या शारदीय नवरात्रमधलं हे पाचव्या पुष्पाची आपण या ठिकाणी गुंफण करत आहोत आणि गुंफण्यासाठी जे मान्यवर आलेले आहेत ते सामाजिक क्षेत्रामध्ये छान काम करणारे आहेत, कार्यरत आहेत, काही शैक्षणिक क्षेत्रामधले आहेत, काही मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि अशा या आपल्या या संकुलामध्ये आज हे शारदीय नवरात्रीचं पाच पाचवं जे पुष्प आहे गुंफलं जात आहे. तत्पूर्वी मी आजचे जे पाहुणे आहेत, मान्यवर आहे, यांना आपल्या विद्यालयाबद्दल थोडंसं मी सांगू इच्छिते. एक प्रयोगशील विद्यालय आहे. आम्ही याला विद्यालय म्हणतोच, त्याशिवाय एक प्रयोगशाळा आहे. इथं अनेक प्रकारचे प्रयोग करून या मुलींना मार्गदर्शन करून मग त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांना जीवनामध्ये करिअरच्या वाटा निवडण्याची संधी इथं उपलब्ध करून दिली जाते. आपलं लक्ष कोणतं आहे याचं जाणीव या विद्यार्थ्यांना इथं केली जाते, म्हणून याला प्रयोगशाळाच आम्ही म्हणतो. अनेक उपक्रम या विद्यालयामध्ये चालवले जातात आणि या उपक्रमातून मुली घडत आहेत. आताच आपण पाहिलं असेल, पुष्परचना असेल, पाककला असेल, रांगोळी असेल, त्यानंतर आणखी इतर जे आपल्याला इथं आता संगीतामधून दिसलेलं आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये आमच्या या मुली संघर्षावर मात करत पुढे पुढे जात आहेत. आमच्या विद्यालयामध्ये धावपटूसुद्धा आहेत, सुंदर गाणारे आहेत, छान विद्यार्थिनी काही वक्ते आहेत, काही श्रोतेसुद्धा चांगले आहेत. आणि असे हे उपक्रमशील विद्यालय, याच्यामध्ये मी काही नावं घेऊ इच्छिते. सारेगमपदमध्ये आमची विद्यार्थिनी कल्याणी गायकवाड हिची या सारेगमच्या पदामध्ये तिची निवड झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे गाण्यांचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये तिची निवड झालेली आहे. सिद्धी ननावरे जी धावपटू आहे, आज जिल्ह्यामध्ये ती खेळण्यासाठी गेलेली आहे. त्यानंतर अनेक रिपोर्टर इथं मुली बनलेल्या आहेत, अर्पिता लोहारसारखी असेल, अशा अनेक विद्यार्थिनी इथं घडलेल्या आहेत. आणि या विद्यार्थिनी अत्यंत गरीब कुटुंबातल्या वाडी वस्तीवरून येणाऱ्या ह्या आमच्या विद्यार्थिनी आहेत. बसची व्यवस्था नाही तरीसुद्धा त्याच्यावर मात करत या विद्यार्थिनी येत असतात. असं हे आमचं विद्यालय आहे. या मुली लेखनामध्ये पुढं आहेत, वक्तृत्वामध्ये आहेत, भाषणामध्ये आहेत, निबंधामध्ये आहेत. कोणताही सामाजिक उपक्रम असो, झेडपीमधून आमच्या शाळेला लगेच बोलावलं जातं आणि तो उपक्रम पूर्ण केला जातो. असं हे आमचं विद्यालय सर्वगुण संपन्न आहे. नाही दिवसभर आईवडिलांनी काम केलं तर या मुलींना जेवण मिळतं, यासाठी शासनाने इथं शालेय पोषण आहाराची व्यवस्था सुरू केलेली आहे. अशा या अनंत अडचणीवर मात करत या विद्यार्थिनी आमच्या या शाळेमध्ये येत आहेत. आणि आजच्या मान्यवरांनी फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपल्या या विद्यार्थिनींना मदतही केलेली आहे आणि या मदतीची जाणीव त्या ठेवून पुढे त्यासुद्धा देणाऱ्यामध्ये असणार आहेत आणि दाता त्या बनणार आहेत. या उपक्रमातून आम्हाला हे सिद्ध करायचं आहे.
आदिशक्तीची पूजा करण्याच्या निमित्तानं आपण इथं उभा आहोत. त्या आदिशक्ती जगदंबा देवीला पहिल्यांदा मी प्रणाम करतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सतत ज्यांचा आशीर्वाद आहे ती आई जगदंबा, त्याचबरोबर संस्था माता सुशीलादेवी साळुंखे आणि त्याच जगदंबेच्या माझ्या समोर असणाऱ्या अनेक छोट्या छोट्या रूपांना पहिल्यांदा मनोभावे नमस्कार करतो. आजच्या या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या एक सातारा जिल्ह्यातलं प्रमुख असणाऱ्या सौ सुशिलादेवी साळुंखे या संस्कार केंद्रामध्ये येताना प्रथम खूप आनंद होतो. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ब्रीदवाक्यानं ज्ञानाची गंगा बहुजन समाजाच्या दारापर्यंत पोहोचवणारे एक महामानव आदरणीय परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे ज्यांच्या नावानं आपली संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत आहे, ते स्वामी विवेकानंद या तिन्ही विभूतींच्या चरणी लीन होऊन आपणाशी या प्रसंगी बोलताना एक विशेष आनंद होत आहे. खरं म्हणजे आल्यानंतर ज्यावेळेला आम्ही वर प्रदर्शन पाहायला गेलो सुरुवातीला, त्याच वेळेला या संस्कार केंद्रातील ही जी छोटी रूपं आहे जगदंबेची, त्यांची कला पाहायला मिळाली. मी जेव्हा वर गेलो त्यावेळेला मी खास करून नावं लिहून घेतली, वेदांतिका आणि सिद्धी त्रिंबके आर्ट्स होते, ते मला वर पाहायला मिळाले. खूप आनंद झाला. एखाद्या प्रोफेशनल व्यावसायिक व्यक्तीलाही करता येणार नाही इतक्या सुंदर पद्धतीचं ड्रॉइंग आणि वस्तू तुम्ही तयार केल्या, मनापासून अभिनंदन.
त्यानंतर दिशा हातगे, त्याचबरोबर एम एल टीच्या आहाना शेख, डी एम एल टीच्या, या सर्वांच्या कला अत्यंत सुंदर पद्धतीनं तिथं मांडल्या की खऱ्या अर्थानं या शारदा देवीच्या या रूपांना पुन्हा एकदा नमस्कार करावा असं वाटलं. कारण तुम्ही माझ्यासमोर बसलेल्या या चितकलिका आहात. आपण कोणत्याही शुभकार्याची आणि खास करून अभ्यासाची सुरुवातच या श्लोकानं करतो की नमामि शारदां देवी वीणापुस्तकधारिणी विद्यारंभम करिष्यामि प्रसन्नास्तुच सर्वदा. या शारदा देवीला नमस्कार करून तिचा आशीर्वाद घेऊन आपण विद्येची आराधना सुरू करतो. या शारदा देवीच्या हातामध्ये वीणा आणि पुस्तक ही दोन शस्त्र आहेत. जगदंबा, कालिका यांच्या हातातली शस्त्र वेगळी, पण हा शारदीय नवरात्र उत्सव आहे. या शारदेच्या हातामध्ये वीणा आणि पुस्तक ही दोन शस्त्र आहेत की आजच्या या आधुनिक काळातल्या मुलींनी कोणतं शस्त्र हातात घेतलं पाहिजे हे यातून आपल्याला कळतं. आणि मराठवाड्यापासून ते कोकणापर्यंत प्रत्येक माणसाच्या जिभेवर ज्या व्यक्तीनं अधिराज्य गाजवलं, ज्याची क्षुधा शांती केली, असं व्यक्तिमत्व आज आपल्याबरोबर आहे की ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
आमच्या आपल्या कॉलेजच्या आचार्य सो कॉलेजच्या प्राचार्य श्रीमती दुखे कदम मॅडम आणि आमच्या मित्राच्या सोबाई प्रदीप मॅडम आणि आमचे असणारे आमच्याबरोबरचे पाहुणे गिरीश गायकवाड सर आणि व्यासपीठ. आज खरं तर प्रथम मला सगळ्यात अनोखा असा हा कार्यक्रम पाहायला मिळाला की आपल्या असणाऱ्या हायस्कूलमध्ये जो अनोखा असा कार्यक्रम आपण करत असता आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. मी प्रथमतः आपल्या गुरुवर्यांना आणि आपल्यासमोर असणाऱ्या आदिशक्ती पीठांना मी प्रणाम करतो आणि खरोखर अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मला योग आला. माझा वेळ जरी गेला तरी सर्वांची परवानगी मागून मला जरा थोडंसं कोर्टाची तारीख असल्यामुळं जाण्यासाठी मी अध्यक्ष म्हणून जरी असलो तरी हा थोडासा प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या अगोदर मी थोडंसं बोलतोय. अतिशय चांगल्या पद्धतीनं कदम मॅडमनं जे काही प्रस्तावित केलं त्या प्रस्तावकामध्येच अतिशय आपल्या असणाऱ्या कलागुणांना जे काय या हायस्कूलमध्ये आपल्याला जी काय सुसंस्कृतपणे शिकवण दिली जाते त्या शिक्ष शिकवणीची झलक म्हणून आपल्या असणाऱ्या ज्या काय तुम्ही रांगोळी रांगोळी स्पर्धा असेल किंवा आपण जे कलागुणांना वाव देतो अशी शारदादेवीची जी काय आपण मनोभावी प्रार्थना केली, ती प्रार्थना ऐकल्यानंतर मी भारावून गेलो की आणि पाठीमागं पाहून बघितलं की खरोखर आपल्या असणाऱ्या एखादे व्हिडिओ किंवा कॅसेटमधनं हा आवाज येतोय का, तर नाही. अतिशय सुंदर अशा सुसंस्कृत पद्धतीनं जे आपण शारदादेवी उत्सवाच्या माध्यमातून जे काय आपल्याकडं आपल्या अंगी असणारे कलागुण आहेत याची जोपासना करण्याची आणि त्यांना पुढे घेऊन जाण्याची आपण जे सर्व असणाऱ्या गुरुवर्यांनी या असणाऱ्या संस्थेमध्ये जे काय जोपासने केलेले आहे, अतिशय गरीब आणि गरजू असणाऱ्या विद्यार्थिनी आणि त्याच्या माध्यमातून आपण ज्या काही रणरागिणी जे काही आपण घडवल्या जातात त्यांना माझ्या शुभेच्छा आणि माझ्याकडून जे काही आपल्याला माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून माझ्या प्रापंचिक ह्याच्यातून जे काही मला देतील देता येईल, आपण कधीही आज जसं आपण जे आपण मा आपलं म्हणून बोलवलं आणि अशाच माध्यमातून पुढेही अशा कार्यक्रमांना बोलवा, माझ्याकडून मदतीचा हात आपल्यासाठी सढळ असेल. आणि आपल्या असणाऱ्या बारावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचे जे काय फॉर्मचे आपण पूजन केलं त्यांना शुभेच्छा चिंततो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो. धन्यवाद सर.
थोडक्यात माझं नाव वीरेंद्र मदन सिंग परदेशी. गेल्या पंचवीस वर्षापेक्षा जास्त मोठा अनुभव आहे जपान कराटे क्लासेसचा आपला. आपली साताऱ्यात चौदापेक्षा जास्त शाखा आहे आणि नुकतीच आता बारावी शाखा आपण एक साऊथ एरियाला सुरू केली आहे. तिथं महिलांना व मुलींना आपण कायमस्वरूपी मोफत कराटे क्लासेस सुरू केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळेमध्ये आपण कराटे क्लासेस सुरू करणार आहे आठवड्यातून एकदा. यामध्ये सर्व मुलींना संपूर्णपणे ते कराटे क्लासेस मोफत असणार आहेत. मोफत याचा अर्थ चुकीचा अर्थ काढू नका, कारण जपान कराटे क्लासेस हे थोडेसे महाग आहेत, कोण अफोर्ड करू शकत नाही. पण आपण समाजात आता बघतोय काय परिस्थिती आहे, ती परिस्थितीचं समाजात बघतोय काय परिस्थिती आहे, तर त्या समाजाची ज्या महिला व मुली आता भीतीच्या ह्याच्यामध्ये वावरत आहेत, ती भीती कुठेतरी कमी करावी या उद्देशाने आम्ही जपानी कराटेचे क्लासेस सर्व मुलींना व महिलांना मोफत स्वरूपात सुरू केलेले आहे. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा. माझे मित्र अजिंक्य मोरे यांनी मला सांगितलं की सुशीला देवी शाळेतल्या ज्या कदम मॅडम आहेत त्यांना जाऊन तुम्ही भेटा. मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि मी तुमचा एक कार्यक्रम झाला माझ्या दोन दिवसापूर्वी, त्याला आलो होतो आणि तिथं मला संधी मिळाली नाही बोलायची. तिथं मॅडम म्हणले आज या तुम्ही सर आणि थोडंसं मार्गदर्शन करा. पहिली गोष्ट, कराटेचा अर्थ समजून घ्या. कराटे म्हणजे काय आहे? कराटे हा वर्ड चुकीचा आहे. कराटेचा प्रोनाऊन्सिएशन असा आहे, कराते. करा मीन्स एम्प्टी, ते मीन्स हात. आपण आता बघतोय दुर्गा माताचा उत्सव चालू आहे, देवीचा उत्सव चालू आहे, की देवीचे वेगवेगळे रूप आहेत, त्याच्या हातात शस्त्रास्त्र आहेत. आता तो काळ नाही आहे तुम्ही चोवीस चोवीस तास हातात शस्त्रास्त्र घेऊन फिरू शकता. तर कराटेचा जन्म त्यासाठी झाला आहे. करा मीन्स एम्प्टी, ते मीन्स हात. तुमच्या हातापायाला शस्त्रास्त्र बनवा म्हणजे कराटे. आज वर्ल्डमध्ये त्यासाठी फेमस झालं आहे कराटे. आज जगाच्या पाठीवर एकशे पंचावन्न देशामध्ये जपान कराटेच्या शाखा आहेत. साताऱ्यात गेल्या पंचवीस वर्षापेक्षा जास्त आपल्या वर्षापासून जो अनुभव आहे, तिथे शाखेत आता भरपूर मुली शिकतायत आणि त्या असंच प्रगती करतायत त्याच्यामध्ये शिकण्यात. आणि पुढच्या काळात प्रचंड मागणी आहे मुलींना आणि महिलांना शिक्षणाची. मला खूप शाळेतून मॅडम येतात ऑफर की सर तुमच्याकडे शिक्षिका महिला आहेत का? तर आहेत, पण दोन तीनच आहेत आणि आता शाळा झाल्या जास्त आणि मुली झाल्यात कमी. तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही ह्याच्यात करिअर करण्यासाठीचा प्रयत्न करा, या आणि शिका आणि पुढे खूप छान फ्युचर आहे. कदाचित पुढच्या दोन तीन वर्षात काळात गव्हर्नमेंट सगळ्यांना कंपल्सरी शाळेत करेल कराटे आणि तिथं फक्त मुलींसाठी मुलीच लागतील शिकवायला, तिथं मुले मुलं किंवा शिक्षक चालणार नाही. अशा ठिकाणी आपल्याला मुलींची संख्या जास्त पाहिजे. तर तुम्हाला कदम मॅडमनी या शाळेने खूप छान प्लॅटफॉर्म उभा करून दिला आहे, त्याचा फायदा तुम्ही करून घ्या आणि जास्तीत जास्त मुलींनी यात सहभाग घ्यावा अशी विनंती करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. Thank you.
कारण ते शिक्षण क्षेत्रात काम करतात. व्यावसायिक लोक एवढं व्यवस्थित बोलू शकत नाही. परंतु परवा तुम्ही माझ्या मुलाचं भाषण ऐकलं असेल, जय महाराष्ट्र गाणं म्हटलेला अक्षय पवार, बरोबर ना? असं काय थोडंसं उत्साही राहायला शिका. शिक्षण घेत असताना बाकी सगळ्या गोष्टींचा आनंद घेत शिक्षण घ्या. फक्त अभ्यासामध्येच प्रगत असावी असा विषय नाही. तुमच्याकडे कुठली तरी एखादी कला निर्माण करा की जी कला तुम्हाला कायम ती आयुष्यभर पोटापुरतं हे मिळू शकेल. आता मगाशी गायकवाड सरांनी जे सांगितलं त्यातली मला एक गोष्ट आवडली की आता मुलींचा जमाना आहे आणि एक वेळ अशी होणार येणार आहे की मुलगा पोळी घेऊन येईल, बरोबर? मग अशा वेळेस तुम्ही समोर खुर्चीवरती बसायचं, कल्पना करा आणि त्याला प्रश्न विचारायचा, अरे तुझं नाव काय? तो हळू बोलला की आवाज मोठा का होत नाही तुझा? त्याला विचारायचं तुला स्वयंपाक येतो का, भांडी घासता येतात का, कपडे धुता येतात का? बरोबर? असं करणार ना नक्की? मग असा खरोखर असा जमाना येणार आहे. गायकवाड सर म्हणले का नाही ते बरोबर आहे. आणि तुम्ही एकदम मजबूतीने उभे राहा. पण एक लक्षात ठेवा, पारंपरिक शिक्षण घेण्यापेक्षा टेक्निकल काय ते तुमच्याकडे नॉलेज असलं पाहिजे. टेक्निकल कुठली कला जोपासा, मग ते शिवणकाम असू द्या, विणकाम असू द्या किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही कला असू द्या, ज्याच्यामुळे तुम्हाला पोट भरणं सोपं जाईल, बरोबर? कदम मॅडम यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. दुसरी गोष्ट, तुमची दहावी आणि बारावीच्या मुलींना पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. तसेच नवरात्री निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्ते, मी श्रीमती कदम सी ए, सौ सुशिलादेवी साळुंखे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथील प्राचार्य. आज आमच्या या विद्यालयामध्ये शारदीय नवरात्रनिमित्त विद्यालयाला अनेक प्रकारची इथं देणगी मिळालेली आहे. माननीय श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे यांच्याकडून आमच्या वि शाळेतील गरीब विद्यार्थिनींना पन्नास युनिफॉर्मची भेट मिळालेली आहे. शालेय गणवेश त्यांनी दिलेले आहेत. हस्ते श्रीमंत छत्रपती रुणाली शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते हे ड्रेस वाटप करण्यात आले. तसेच आमच्या विद्यालयाला आदरणीय श्री प्रदीप दत्तात्रय पवार, प्रसिद्ध आर्किटेक्चर, यांच्याकडून दहा हजार, त्यांचा चिरंजीव अक्षय पवार यांच्याकडून दहा हजाराची देणगी मिळालेली आहे. तसेच आमच्या संस्थेतील माजी शिक्षिका, ज्या सतत आम्हाला मदत करत असतात, अशा आमच्या हितचिंतक श्रीमती मुक्ता पाटील मॅडम यांनी आमच्या या विद्यालयाला कलर प्रिंटर दिलेला आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते करणार कर काम करणाऱ्यामध्ये आणखीन माननीय श्री आनंदराव कणसे यांनी आमच्या या विद्यालयाला गरीब विद्यार्थिनीच्या विकासासाठी भौतिक सुविधांसाठी एकावन्न हजारांची देणगी दिलेली आहे. तसेच कर्मप्रतिष्ठानच्या वतीने विक्टर अकॅडमी यांच्या वतीने माननीय सौ अर्चना देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्या यांनी आधुनिक तंत्रज्ञानाने शिक्षण मिळावं यासाठी अठ्ठेचाळीस इंची स्मार्ट टी व्ही विद्यालयाला भेट दिलेला आहे. तसेच श्री विजय अर्जुन वाघमळे, जे सध्या कुपवाड या ठिकाणी आपल्या आर्मीमध्ये कार्यरत आहे, त्यांनी आपल्या मुलीच्या तिच्या वाढदिवसानिमित्त आपल्या विद्यालयाला पाच हजार रुपये पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
सध्या विजय अर्जुन वाघमळे हे श्रीनगर कुपवाडा येथे आर्मीमध्ये कार्यरत आहेत आणि त्यांच्या मॅडम आमच्या इथं समाजशास्त्र या विषयाला विषय शिकवत आहेत. तसेच साताऱ्यातील प्रदि प्रसिद्ध jewellery shop P N G यांच्याकडून आमच्या या गरीब विद्यार्थिनींना पाच गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षकसुद्धा दर महिन्याला आर्थिक रूपामध्ये दर महिन्याला आर्थिक रूपामध्ये आमच्या मुलींच्या येण्याजाण्याच्या सोयीसाठी आपल्याकडून आर्थिक मदत करत असतात. सामाजिक कार्यकर्ते श्री मनोज वायदंडे यांनी मुलींच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या विद्यार्थिनींसाठी ट्रॉफीची व्यवस्था केलेली आहे की चांगल्या खेळणाऱ्या मुलींना ट्रॉफी देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने सामाजिक भान ठेवणारे काही कार्यकर्ते आमच्या शाळेमध्ये आलेले आहेत, मान्यवर आलेले आहेत आणि आमच्या या शाळेला त्यांनी मदत केलेली आहे. या सर्वांचं मी आमच्या शाखेच्या संस्थेच्या वतीनं मी यांचे आभार मानते आणि जय हिंद, जय बापूजी, जय शारदा देवी.